Good morning मित्रांनो, शुभ सकाळ. मी सनी पवार आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आज आपण आलो फिशिंगला आणि आपल्यासोबत आहे धनेश आणि बाबू आहे. आणि आज आपण मित्रांनो लाईव्ह बेट परत फिशिंग करणार आहे. बघूया काय सापडते फिशिंगला. जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला शेवटी कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आपण एक नवीन चांगला सेटअप घेतला आहे स्पिनिंगसाठी. तर इंडिस्पिन ओकोमाचा इंडिस्पिन घेतलेला आहे रॉड आणि रील घेतली आहे ती शिमानोची एपेक्स फोर थाउजंड. ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. सेटअप आहे, त्याच्यामुळं आपण त्याचं नारळ फोडून उद्घाटन करूया. बघूया आपल्याला नवीन सेटअपवर कोणता मासा भेटतो ते. मित्रांनो, प्लीज व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला शेवटी कमेंट करून नक्की सांगा. Thanks a lot. मित्रांनो, आपला नवीन सेटअप बघा, हा ओकोमा इंडिस्पिन नऊ फूट रॉड. हा मी एच टू ओमधून घेतला आणि रील बघा Shimano F X four thousand. तर आपण नवीन सेटअपचं ओपनिंग करूया. नारळ फोडून लागलाय बघा, मासा लागलेला आहे चांगलाच.
निकाल निकाल, साइड में रख. लँडिंग नेट ले बाबू, आरामात खेळा. नेट घे नेट.
बाबू आरामात हा, गडबड करू नको.
इथे इथे लँडिंग नेट लेके जा. आराम से, आराम से, आराम से, घाई नहीं.
धर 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 पकड.
चलो, वो नीचे का पत्थर गेला, इसलिए टेंशन है थोड़ा. हाँ, इसके लिए बोला.
आराम से भैया. और वो वहां पे ना नीचे उतर बाबू, इकडे आणते.
घेऊ का?
उधर जाना पड़ेगा ना.
ते खाली जा.
ये ये.
अरे वो लैंडिंग नेट नहीं, ठीक कर उसको, अंदर की तरफ ले.
मित्रांनो, चांगला कास्ट लागलाय सकाळ सकाळ पहिलाच.
ड्रॅग थोडा लूज ठेव बाबू.
कुठे घेऊ बाबू? इथे घेतोस?
बाबू ड्रॅग लूज ठेव. हा
ड्रॅग लूज कशाला ठेवलं?
काय डोक्यात जायचं होतं खरंच.
मिस
एक ही झटका मारा ना.
आ
एवढा का जाऊ लूज ठेवते तो बाबू.
अरे एवढं काय लूज. विनू जा, विनू
लागलेला आहे मासा बघा
पाणी आला जवळ. आराम से ले रे.
मित्रांनो. सेकंड कॅच, पहिले कॅच सुटलेलं होता, आता सेकंड कॅच लागलेला आहे बघा.
भाई तो मोठा तांबच आहे. ऊपर मत जा, ऊपर मत जा.
तांब लागलेलं आहे फर्स्ट कॅच बघा. लँडिंग नेट दे पुढं कर.
पाणी आला रे.
बेलाम खोल, बेलाम खोल.
हे करू चलून आणू का रे?
धर.
टाईट रख.
मित्रांनो, कॅच लागलाय बघा परत.
रुक रुक रुक, खेल खेल खेल, आराम से खेल, आराम से खेल.
ए बरं आहे.
अटकला ना? अरे रुक, रहने दे, ऐसे ऐसे लाइन टाइट है, लाइन टाइट है, लाइन टाइट है, निकलेगा अपने आप निकलेगा.
रुक रुक निकलेगा, टाइट मत कर.
इसको हल्का हल्का टिचकी जैसे नहीं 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 ऐसे ऐसे नहीं, यहाँ पे यहाँ पे यहाँ
नाही नाही, जरा ड्रॅग थोडा लूज कर, थोडा ड्रॅग लूज कर.
हाँ नहीं नहीं
ड्रैग
कर तू, कर तू लूज थोडासा कर. तांब आहे ती घेऊन बघ. अरे ड्रॅग लूज. निघाली निघाली निघाली.
वरती कर. खींच.
नहीं नहीं,
हीच
रुक रुक इधर दे.
लाइन लाइन ज्यादा ज्यादा टाइट मत कर. विनू खेळून काढ त्याला, खेळून काढ.
बघा
हेकरून आहे. तांब आहे, तांब आहे, तांब तांब आहे रे,
थांब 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 घेते बरोबर. थांब
तांब आहे. बघितलं,
वरती खालतो खालतो मी घेते त्याच्यात.
पाण्यात ठेव, पाण्यात ठेव. शाबास.
मस्त कॅच. सेकंड कॅच मित्राला लागलेले आहेत, दोन तांब लागलेले आहेत. राजू भाईला बघा, आल्या आल्या पहिल्या कास्टला मासा लागलाय.
एक आहे बघ. हा
पहिल्याच कास्टला राजूला मासा लागलाय.
वरती ठेव, वरती ठेव, वरती ठेव, घुसून नको देऊ, घुसून नको देऊ.
टाकल्या टाकल्या
हा, मग जिताचा मारून.
अरे घुस, हा घे वरती, घे वरती, घे वरती, घे वरती.
ए, एकरू आहे, एकरू आहे. अरे वा, जबरदस्त साईज.
हेकरो आलाय बघा, मोठी साईज आहे.
एक रो राजाचा
चालेल.
राजा आएगा तो इधर को दिखेगा तुमको.
राजा आएगा जब भी हिल जाएगा सब लोग क्या.
हम्म बाकी कुछ.
पहिल्याच कास्टला रा राजाबाईला हेकरू लागलेला आहे.
दहा मिनिटं पण झाली, आम्ही नाईट काढली.
अरे आपण पहिलाच कास्ट आहे आपला काही राजा राजा
पहिलाच कास्ट आहे बघा. साईज बघा हेकरूची, एक नंबर साईज आहे.
कैसा लगा मेरा माझा?
कैसा लगा मेरा मजाक, कैसा लगा मेरा मजाक? हा राजाबाई,
चेंज होतं लगेच. सोमवारी चेंज होतं तुझे.
पण चपाचप बस पडते.
गुरुवारी सुट्टी असते ना तुला? गुरुवारी चेंज होतं.
मित्रांनो, लाईव्ह बेट लावून हळूहळू रिट्रीव्ह करतोय बघा.
मला वाटतं तुझं गुरुवारी चेंज होतं, म्हणजे सुट्टी असते.
हा शुक्रवारी पहिला ऑफ हे नावाचे आता चेंज केलं आहे कारण
कोळंबी लावून हळूहळू रिट्रीव्ह करायचं असं.
शुक्रवारची शिफ्ट आम्हाला थोडे प्रॉब्लेम होते इन्चार्ज लोकांना. आता मंडेवाल्यांना मध्ये भेटतात, आम्हाला मध्ये भेटतात.
मग नंतर
प्रॉब्लेम काही पहिली लोकांना भरती करायला लागली.
मासा बाहेर भेटतो.
चेंज केला.
प्लॅनिंगच बेकार आहे.
थोडा काम रे.
मित्रांनो, कॅच लागल्या बघा, परत एकदा त्यालाच लगाय.
लगा क्या काय हॅलो, थोडा बॅक बॅक साइड हो ये. हा, लूज सोड, लूज सोड, लूज दे, लूज लूज ठेव.
वो लैंडिंग लेट है, लेट लेके आया, निकालेंगे कैसे? हाँ वो वो निका, वो लाइन निकाल दे.
एकरो एकरो एक काम नाही एकरो.
रॉड नको उचलू वर. मित्रांनो, कॅच
बारीक है.
बारीक.
लैंडिंग ये ना.
तांब आहे बघा, चांगली कॅच लागलेली आहे बघा.
मस्त आहे साहेब.
मित्रांनो, हे बघा आजचे कॅचेस, दोन तांब आणि एक हेकरू, हे आजचे कॅचेस आहेत. आपण बराच वेळ झाला आहे अजून प्रयत्न करतोय, पण काय लागलेलं नाही. हे राजा बायला त्यांच्या मित्राला लागलेले आहे. मित्रांनो, आज खूप ट्राय केला, प्रयत्न केला, पण मासा काय लागला नाही. नशिबात आहे, नशिबाचा खेळ आहे. बाकीच्या मित्रांना लागले मासे. आणि मला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ॲडव्हेंचरवर. तोपर्यंत बघत राहा crazy fishing. Thanks over.